Chandrapur Nagpur महामार्गावर RTO करून MSI Speed Hunter 3 machine वापरण्यात येत आहे. ते या गाडीमध्ये RTO करून लावण्यात आलेली आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे इथं जे अधिकारी आहे ते बसून आहे आणि येण्या जाणाऱ्या जे वाहन आहे त्याची स्पीड किती आहे, मर्यादा किती आहे चेक करत आहे आणि डायरेक्ट चालन भेटणार आहे. आपल्यासोबत अधिकारी आहे इंगळेजी आहे, त्यांना आपण विचारणार आहोत. MSI Speed Hunter 3 ही मशीन इथं लावण्यात आलेली आहे. काय यामध्ये फॅसिलिटी आहे आणि किती पॉवरफुल ही मशीन आहे?
ह्याच्यामध्ये बघा, आपल्याला 300 मीटर, तुम्ही सध्याची स्थिती लावली 300 मीटर पर्यंत आपण दुर्बिणीच्या सहाय्यानं बघू शकतो आणि मिनिमम अंतर ठेवलं आपण 20 मीटरचं, तर 300 मीटर पासून तर 20 मीटरच्या अंतरात जर गाडी समजा आपली नॉर्मल पॅसेंजर व्हेकल असेल नॉन ट्रान्सपोर्टवाली, तर त्याची 90 पेक्षा स्पीड, म्हणजे आपण 5चा टॉलरन्स पण ठेवला आहे, 95 पेक्षा जर ते गाडीचा स्पीड जास्त होत असेल तर ह्या मशीनमध्ये एक लॉंग बीप येणार आणि तो फोटो कॅप्चर होणार. फोटो कॅप्चर झाल्यानंतर मशीनमधूनच आपल्याला इथून चालान त्याला जनरेट करायचा आहे आणि त्याला ते जो पण वाहनाच्या वेगाचा भंग करतोय त्याला ते चालान पोहोचणार.
Anwar Shaikh, Jai Maharashtra news, Chandrapur.